आणि फ्लायओव्हर ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी एम एम आर एफमध्ये सुरू होते आणि हे वेळेमध्ये कम्प्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेला आहे एम एम आर डी एला देखील मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत त्यांची टीम आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो चांगलं काम उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील वरून गाड्या जातील त्याच्यावरून मेट्रो जाईल त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दैसर चेक नाका हा जो काही स्ट्रेज आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा त्याचं लँड ॲक्विशनचं काम सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे पूर्णपणे वडाळा गायमुख गायमुख ते दैसर दैसर ते अंधेरी अंधेरीवरून मग मुंबई असं पूर्णपणे सर्किट तयार होईल लूप तयार होईल आणि मुंबई एम एम माणसाला या ठिकाणी कुठूनही कुठं जाता येईल ही, ही जे आता मेट्रोचं ट्रायल रन घेतलं दैसर ते कासिगाव आणि अंधेरी मेट्रो नऊ ही मेट्रो नऊ जी आहे ती अनेक मेट्रोला जोडती आहे मेट्रो टू एला जोडती आहे मेट्रो सेवन मेट्रो सेवन ए मेट्रो दहा ही आपण आता इथं हे बोलतोय ते त्याचबरोबर विरारपर्यंत आणि एअरपोर्टला देखील ती कनेक्ट करते त्यामुळे पूर्ण एम एम आर जे आहे या मेट्रोमुळे नेटवर्कमुळे कनेक्ट होणार आहे एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळेल लास्ट माईल कनेक्टिव्हिटी मिळेल त्यामुळे खऱ्या अर्थाने पब्लिक ट्रान्सपोर्ट जेव्हा चांगला मिळतो त्यावेळेस स्वतःची वाहनं लोकं आणत नाहीत त्यामुळे लाखो वाहनं रस्त्यावरून कंजेस्ट होतील लाखो वाहनं रस्त्यावर येणार नाहीत वेळ लोकांचा वाचेल प्रदूषण कमी होईल आणि म्हणून या ठिकाणी हे देखील आता आपण मेट्रो बघतो आहे आमचा प्रयत्न आहे की या अखेरीस इथला देखील ट्रायल रन झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे आणि म्हणून एक मेट्रोचं जे काही नेटवर्क आहे नेटवर्क आपण पूर्ण एम एम आरमध्ये तीनशे सदोतीस किलोमीटरचं करतो आहे आणि ज्यावेळेस वेळेस इथं देखील मेट्रो ठाण्यामध्ये फिजिबल नाही आहे मेट्रोला तेवढी रायडरशिप नाही आहे अशा प्रकारचा मुद्दा निघाला होता तेव्हा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब होते परंतु तेव्हा प्रताप सरनाईक मी सगळे लोकांनी जो काही आग्रह धरला आणि मग या मेट्रोला मान्यता मिळाली आणि मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्याला चालना मिळाली आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री झालो त्या आणखी जोरात चालना मिळाली आता आम्ही आमची टीम आहे त्यामुळे आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली हे सगळं जे काही मेट्रोचं एम एम आरचं नेटवर्क आहे अगदी यामध्ये रायगड आपण टच करतो आहे यामध्ये ठाणे जिल्हा टच करतो आहे या ठिकाणी पालघर म्हणजे विरारपर्यंत आपण टच करतो आहे त्यामुळे नवी मुंबई ठाणे या ठिकाणी मीरा भाईंदर मुंबई हे असं सगळं जे आहे हे मेट्रोचं जाळं निर्माण होतं आहे आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगेन की देशातलं सगळ्यात मोठं मेट्रोचं जाळं हे आपलं मुंबई एम एम आरमध्ये आहे आणि म्हणून मुंबई मुंबई एम एम आरमध्ये पोटेन्शियल खूप आहे आणि त्यामुळे या मुंबई एम एम आरच्या मेट्रोमुळे लोकांना खूप मोठा दिलासा मिळेल लोकांचा वेळ वाचेल इंधन वाचेल प्रदूषण कमी होईल लोक कार्यालयामध्ये लवकर जातील घरी देखील लवकर पोचतील इफिशियंटली काम करतील असा प्रकारचा हा मेट्रो प्रकल्प आणि हा फ्लायओव्हर जो आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकला वाहतूक कोंडीला दिला सांगितलं बघा जिथं आता नेटवर्क होतं मग ते रस्त्याचं असू द्या फ्लायओव्हरचं असू द्या किंबहुना मेट्रोचं असू द्या जिथं नेटवर्क मजबूत तिथल्या भागाचं पोटेन्शियल वाढतं तिथल्या या घरांच्या किमती ज्या आहेत घरांना म्हणजे त्याही लोकांना वाढतील म्हणजे व्हॅल्यू ॲडिशन होईल ना व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि त्यामुळे इकोसिस्टीम जी आहे एक इकॉनॉमीला बूस्ट मिळेल अर्थकारणाला बूस्ट मिळेल त्यामुळे मला वाटतं हा फायद्याचा प्रकल्प आहे आज यापे भाईंदरपाडे मे ये, ये फ्लायओवर का उद्घाटन हुआ है ये भाईंदरपाडा फ्लायओव्हर इसके ऊपर मेट्रो भी आहे एम एम आर में ये पहला प्रकल्प है जो डबल डेकर है नीचे भी रोड से जाएंगे ऊपर भी रोड से जाएंगे और ऊपर मेट्रो से जाएंगे ये थ्री लेयर ये प्रोजेक्ट है इससे लोगों को काफ़ी फायदा हो जाएगा और लोगों को राहत मिलेगी मैं यहाँ के विधायक और परिवहन के मंत्री प्रताप सरनाइक इनको धन्यवाद देता हूँ अभिनंदन करता हूँ एमएमआरडी का भी अभिनंदन करता हूँ समय से समय के पहले ऑन टाइम ये प्रकल्प पूरा हुआ है इसके वजह से काफ़ी राहत मिलेगी अभी अभी जो मेट्रो जो हमारा नाइन डईसर से काशीगांव इसका ट्रायल रन हुआ है अभी ये ट्रायल रन के वजह से वहाँ पर ये पूरी तरह मेट्रो का नेटवर्क बन जाएगा अभी वडाला से आया हुआ गायमुख तक मेट्रो ये गायमुख से डईसर तक मेट्रो का नेटवर्क हम जोड़ेंगे ताकि अभी उसके लैंड एक्विजिशन का भी ऑर्डर किया है मुख्यमंत्री महोदय जी से हमारी चर्चा हुई है और पूरी तरह एक सर्किट तैयार हो जाएगा एक लूप तैयार हो जाएगा नवी मुंबई थाने मीरा भर मुंबई और विरार तक तो ये मेट्रो जो है ये आज की जो ट्रायल रन वाली मेट्रो मेट्रो टू ए को कनेक्ट करेगी मेट्रो सेवन को मेट्रो सेवन ए को कनेक्ट करेगी मेट्रो टेन को कनेक्ट करेगी और मेट्रो तेरह को भी कनेक्ट करेगी इसलिए ये पूरी तरह थ्री थ्री सेवन किलोमीटर का नेटवर्क जो है मेट्रो का ये अपने आप में देश में सबसे बड़ा मेट्रो नेटवर्क है और जहाँ पब्लिक ट्रांसपोर्ट अच्छी होती है वहाँ लोग प्राइवेट गाड़ी नहीं चलाते वो मेट्रो में जाते इसके लिए ट्रैफिक डी हो जाएगी पॉल्यूशन कम हो जाएगा लोगों का फ्यूल बचेगा लोगों का समय बचेगा और लोग इफिशेंटली काम करेंगे जल्दी घर पे भी जाएंगे इसलिए ये जो प्रकल्प है बहुत ही अच्छा प्रकल्प है ये लोगों के फायदे का प्रकल्प है और ये पाड़ा ये घोड़बंदर में जो होने वाली ट्रैफिक है ये भी कम हो जाएगी आगे का जो रोड है तीस मीटर का हमारे प्रताप सरनाईक जी ने मांग की कि उसको बढ़ाया जाए साठ मीटर किया जाए उसको भी हमने मान्यता दी हुई है ताकि यह घोड़बंदर की जो ट्रैफिक है वो पूरी तरह खत्म हो जाए और लोगों को राहत मिले धन्यवाद